साहेब सांगता, शिवबा, याला राजकारण म्हणतात. जर धर्म सत्ता हातात पाहिजे असेल तर आधी राजसत्ता मिळवावी लागते शिवबा. राजे म्हणतात, आई, कळलं नाही. अरे, जाधव घराणं आपले, या घराण्यातली कन्या केली ना, परत आयुष्यात जाधव घराणं फितुरी करणार नाही. ही सोयरीक जुळली की जाधव घराणं तुझं शिवबा, मोहिते घराणं तुझं, निंबाळकर तुझे, गायकवाड तुझे, मोरे तुझे. हे सगळी घराणी आठ एकत्र केली. आठी घराण्यातली एक एक कन्या केली. राजा म्हणतो, आई. आई म्हणते, शिवबा, याला राजकारण म्हणतात. आता कोणीच कुठं जात नाही, ना मुघलांकडे जाणार ना आदिलांकडे. ही सगळी माणसं एकनिष्ठ राहणार शेवटपर्यंत स्वराज्याची, कारण ही माणसं आता नात्यात अडकून गेली. राजा म्हणतो, आई, मानलं तुला गड्या, हेच खरं राजकारण. आणि हे खरं राजकारण उभं केलं. तर महाराजांचा पहिला विवाह हा निंबाळकर घराण्यात झालेला आहे. मुधोजी निंबाळकर. निंबाळकर, उद्या कन्येला गडावर घेऊन या. मुधोजींची कन्या, मुधोजी कन्येला गडावर.